नमस्कार. अर्णव आणि ईश्वरीमुळे राकेश खूपच डिस्टर्ब असतो. त्याला खूप राग आलेला असतो. तो स्वतःशीच म्हणत असतो, किती बावळट आहे मी. ह्या मिस इंदोरला चांगलाच धडा शिकवायचा होता मला. काल तिला मला आपलंसं करायचं होतं, पण ती माझ्या तावडीतूनच सटकली. पण आता काही करून तिला माझं करायचंच आहे आणि मी काही करेन. तेवढ्यात तिथे अंजली आलेली असते आणि अंजली बोलते, अहो काय झालं? तेव्हा लगेच राकेश बोलतो, काही नाही. तेव्हा अंजली बोलते, असं कसं काही नाही? खरं तर मला ना तुमची खूप काळजी वाटतेय. तुम्ही ना जरा शांत शांत आहात. तो हॉलमध्येच बसलेला असतो आणि तो मोठ्याने ओरडतो, मग काय मला शांतपणे जगून द्यायचं नाही आहे का तुला? तसं असेल ना तर तसं सांग अंजली. काय चाललंय सारखं आपलं, काय झालं काय झालं? अगं काही नाही झालं. जरा नवऱ्याला दोन क्षण तरी शांत बसू देत ना. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, अहो काय झालंय काय तुम्हाला? तेव्हा राकेश बोलतो, हे बघ मला ना कंटाळा आलाय, कंटाळा. सगळ्याच गोष्टींचा मला कंटाळा आलाय. काय करावं ना तेच समजत नाही. सगळं काही हातातून निसटायला लागलंय. तेवढ्यात तिथे अर्णव, मामा, वल्लरी, ईश्वरी, आकाश सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला वल्लरी बोलते, जावई बापू अहो काय झालंय तुम्हाला? अहो तुमचा कसा काय तोल सटकला? जावई बापू तुम्ही कसा काय आवाज चढवता? अहो तुम्ही तर कधीच आवाज चढवत नाही. तेव्हा मामा बोलतात, अगं हाच तर त्यांचा खरा खरा चेहरा आहे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय चाललंय तुमचं? मला कंटाळा आला म्हणून मी शांत बसलो होतो, तर ही मला येऊन सारखी त्रास देत असते. हे बघ अंजली, मला ना कंटाळा आलाय, सारखं काय झालं काय झालं विचारत असतेस ती. तेव्हा मात्र अंजलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अंजली म्हणते, प्लीज असं नका ना म्हणून, मी तुम्हाला शांत बघितलं म्हणून मला ते बघवलं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्ही शांत व्हा. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अंजली प्लीज ही नाटकं बंद कर. अगं माझ्या डोक्याला किती ताप आहे माहिती आहे का तुला? आणि राकेश तिला जोरात ढकलून देतो. तेव्हा ईश्वरी अंजलीला सावरते आणि राकेशच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावते. राकेशला म्हणते, हिंमतच कशी झाली तुमची अंजलीताईंना ढकलून द्यायची? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करत होतात? अहो जरा तरी विचार करून वागत जा की. अहो तुमच्या बाळाच्या आई होणार आहेत त्या, तुम्हाला कळत नाही का कसं वागायचं ते? तेव्हा लगेच राकेश बोलतोय, तू मला सांगायची गरज नाही आणि तू कशाला मला नको ते सांगतेस? हे बघ ईश्वरी, तू आहे ना तुझ्या नवऱ्याची नाटकं सांभाळ, माझ्या आणि अंजलीमध्ये पडू नकोस. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी ईश्वरी तू शांत हो. तेव्हा ईश्वरी बोलते, नाही हा, मी अजिबात शांत होणार नाही. काय चाललंय अंजली ताई तुमचं?
अहो तुम्ही या नवऱ्यासाठी प्रत्येक वेळेला स्वतःचा अपमान का सहन करताय? अंजलीताई स्वतःच विचार करा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. अंजलीताई तुम्हाला कळतंय का? तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी शांत होशील का? ईश्वरी खरं सांगू का, मला ही गोष्ट वाढवायचीच नाहीये. आणि खरं सांगायचं तर ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा राजेश माझ्यावरती कधीच चिडत नाही. आज त्यांना काय झालंय तेच मला कळत नाहीये. प्लीज तू जरा शांत बसशील? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, खरं सांगू का, तुमचं हे वागणंच मुळात मला पटत नाहीये. तुम्ही स्वतःच विचार करा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. अंजलीताई अन्याय सहन करायचा नसतो तर अन्यायाविरोधात आवाज उठवायचा असतो, पण तुम्ही मात्र जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. अंजलीताई आज राजेश जिजूंची एवढी हिंमत झाली की त्यांनी तुम्हाला ढकलण्याचा प्रयत्न केला. तुम्ही किती चुकीचं वागलात ते. आणि खरं सांगू का, या गोष्टीचा मला त्रास होतोय. अंजलीताई मी तुम्हाला असं वागण्याची कधीच परवानगी देणार नाही. अंजलीताई कितीही काम असलं काही असलं तरी समोरच्या माणसानी नीट वागलंच पाहिजे, पण त्याला जर का ते समजत नसेल ना तर तुम्ही स्वतः विचार करा तुम्ही कसं वागलं पाहिजे ते. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरी अंजलीला बोलते, अंजलीताई तुम्ही आता एकट्या नाही आहात तर तुमच्या पोटामध्ये बाळ वाढतंय, त्याचा तरी तुम्ही विचार करा. अहो आज हा माणूस तुमच्याशी असं वागतोय, त्याला जरासा स्ट्रेस आला तर त्याने तुम्हाला ढकलण्याचा प्रयत्न केला, तो माणूस तुमची साथ आयुष्यभर देईल का? तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी अगं तू कुठच्या कुठे पोचलीस? तेव्हा ईश्वरी बोलते, नाही अंजलीताई तुम्हाला काही गोष्टी माहिती नाहीत ना म्हणून. अंजलीताई यांचा पुरुषी अहंकार ने तिथल्या तिथे ठेचलाच पाहिजे. तेव्हा लगेच राकेश मोठ्याने ओरडतोय, ईश्वरी नादाला लागायचं नाही या माझ्या, कानपाड पुढे. तेव्हा मात्र अंजली बोलते, काय चाललंय राजेश तुमचं? राजेश तुम्ही कधीपासून असे वागायला लागलात? राजेश तुम्ही असं कधीच वागत नव्हतात. राजेश प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमच्या या सगळ्या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा राजेश मोठ्याने बोलतो, पुरे, खरंच मला कंटाळा आला, मला काय करावं ना तेच कळत नाही. खरं सांगायचं तर अंजली आता माझ्याकडून चूकच झाली, मी तुला ढकलली ती. पण अंजली मी तरी काय करू, मला खूप टेन्शन आलं. असं वाटलं की माझ्या हातून सगळ्या गोष्टी निसटतायत की काय.
पण आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाहीये. मला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काही ना काहीतरी करेनच. तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का, जरा तूच नीट विचार कर, तुझं काय चाललंय या गोष्टीचा. ताई तू उगाच नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस. ताई तू स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मात्र तिला खूपच राग येतो आणि ती बोलते, अर्णव अरे तुमचं काय चाललंय, अर्णव तुम्ही असं का विचार करताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे झालं, मला आता कसलाच विचार करायचा नाहीये. खरं तर मला समजून चुकलं की मी चुकीचं वागले ती. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे झालं ताई, तू स्वतः विचार कर, खरोखर या माणसावरती विश्वास ठेवला पाहिजे का? कारण ताई तुला असं नाही वागत की तू चुकीचं वागतेस. तेव्हा अंजली बोलते, मग काय करू तूच सांग, तू म्हणशील ते करते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई स्वतःला थांबव, कारण तू स्वतःच्या बाळाची स्वतः जबाबदारी घेऊ शकतेस. आज माणूस हा तुझ्याशी असं वागला ताई, तिथेच समजून जा या माणसाची वृत्ती काय आहे ती ओळख. तेव्हा मोठ्यानी राकेश बोलतो, मला मान्य आहे अंजली, मी तुझ्याशी चुकीचं वागलो, पण अंजली प्लीज मला माफ कर ना, माझं चुकलं. तेव्हा अंजली बोलते, राकेश तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच अंजलीचा मामा बोलतो, अंजली तू बाळा तुझा संसार सांभाळ, तू स्वतःच्या बाळाचा विचार कर, खरोखर हा माणूस योग्य पद्धतीने तुमच्याशी वागतोय का ते बघ. तेव्हा लगेच आकाश बोलतो, जीजू माफ करा, पण लहान तोंडी मोठा घास घेताय, पण आज तुम्ही माझ्या ताईसोबत जे काही वागलात ते मला सुद्धा आवडलं नाही. एवढं किती तुम्हाला टेन्शन आहे ज्या टेन्शनचा भार तुम्ही माझ्या ताईवरती काढलात, का असं केलं जीजू? तुमच्यामुळे काय झालं असतं तुम्हाला माहिती तरी आहे का? ईश्वरीने जर का ताईला वेळीच सावरलं नसतं तर आज इथे वेगळी परिस्थिती असती.
तेव्हा राकेश बोलतो, कळतंय मला, कळतंय, मी सगळ्यांची हात जोडून माफी मागतो. राणी सरकार माझं चुकलं, राणी सरकार मला माफ करा ना, राणी सरकार मी असं वागायला नको होतं, राणी सरकार प्लीज मला समजून घ्या ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, राजेश मला समजतंय, मला कळतंय, तुम्ही अजिबात काळजी करू नका राजेश, ही शेवटची संधी तुम्हाला देते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, शेवटची संधी म्हणजे तुम्ही माझ्यावरती चिडला आहात का? तेव्हा लगेच अंजली बोलते, हो मी तुमच्यावरती चिडली आहे, कारण इथे प्रश्न माझ्या बाळाचा होता आणि काही झालं तरी सुद्धा ही गोष्ट मी कधीच विसरू शकत नाही. आणि तेव्हा मात्र राजेशला चांगलाच धक्का बसलेला असतो. इकडे अर्णव बेडरूममध्ये आलेला असतो आणि तो खूपच आदळआपट करत असतो. तो म्हणत असतो, ईश्वरी आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे मी गप्प बसलो, नाहीतर त्या राकेशला त्याची लायकीच दाखवली असती. त्या राकेशने आज जे काही ताईच्या बाबतीत केलं ना ते त्याला तिथेच चांगलं सुनावून काढलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही जरा शांत बसा. अर्णव सर कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही आज गप्प बसला तेच योग्य केलं, नाहीतर सगळं नको ते झालं असतं. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी अगं त्या माणसाची लायकी तरी बघितलीस का? ईश्वरी अगं तू स्वतःच्या मनाला विचार, तो माणूस कसा वागला ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला नाही ऐकायचं काही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का मला इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिथे आकाश आलेला असतो आणि आकाश अर्णवला बोलतो, दादा दादा अरे तू शांत हो, काय एवढा तू अतिरेकपणा करतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अतिरेकपणा मी करतोय? अतिरेकपणा तर त्या नालायक माणसाचा वाढत चाललाय. तेव्हा आकाश म्हणतो, दादा प्लीज, ते आपले जीजू आहेत आणि तू त्यांच्याबद्दल असं अभद्र बोलतोस. मला कळतंय त्यांचा तोल आज सटकला, पण तू असं का वापर शब्द वापरतोस? तेव्हा ईश्वरी बोलते, आकाश सर तुम्ही तरी शांत व्हा ना. आकाश सर प्लीज प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, दादा प्लीज तुम्हाला सांगशील नक्की काय झालंय ते? आणि दादा खरं सांगायचं तर तू जर का मला सांगितलं तर बरंच होईल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, प्लीज तुम्ही दोघंही आता शांत व्हाल, काय चाललंय तुमचं? प्लीज शांत व्हा आणि प्लीज हा विषय नका वाढवू. खरंच या गोष्टीचा ना मला त्रास होतोय, तुम्हाला कळतच नाहीये की तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, राकेश प्लीज प्लीज त्या राकेशबद्दल काही एक बोलू नकोस, कारण त्या राकेश काय लायकीचा आहे ना तो मला चांगलंच माहिती आहे. आणि प्लीज हे सर्व बंद कर आता.
तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तो इकडे अंजलीला बडबडत असतो. त्यावेळेला अंजली बोलते, राकेश मला कळतंय, मला समजतंय की तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच राकेश म्हणतो, शांत? बघितलंस ना ती ईश्वरी आज माझ्याशी कसं बोलली ते? तुझ्यामुळे ती असं बोलली. तू जर का माझ्यावरती आवाज चढवला नसतास तर अंजली ती आज माझ्याशी असं बोललीच नसती. तेव्हा अंजली स्वतःशीच म्हणत असते, हे असं कसं काय वागतायत, हे माझ्यावरती एवढं कसं काय चिडतायत, मला खरंच कळत नाही यांचं वागणं. मला कधी कधी तर यांची भीती वाटायला लागली आहे आणि खरं सांगायचं तर मला आता खूपच भीती वाटतीये, पण लवकरात लवकर मला काहीतरी करायला पाहिजे. तेवढ्यात मात्र राकेश अंजलीला बोलतो, अंजली एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतीयस. तेव्हा अंजली बोलते, मी काय चुकीचं वागलीये आणि तुम्ही असा विचार का करताय? प्लीज तुम्ही जरा तरी माझा विचार करा. तेव्हा मात्र राकेश बोलतो, नाही मला कसलाच विचार करायचा नाहीये आणि हा विषय आता इथल्या इथे थांबव, कारण मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र अंजलीला काय बोलावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच अंजली मोठ्याने बोलते, खरं सांगू का राजेश, तुम्ही खूपच बदलला आहात. तुमच्या बोलण्याचा अर्थच मला लागत नाही. खरं तर मला तुमची भीती वाटायला लागली आहे. तेव्हा राकेश स्वतःशीच बोलतो, नाही हे असं होऊन चालणार नाही, नाहीतर उगाचच हिचा गैरसमज व्हायचा आणि ही चिडायची. काही झालं तरी अंजली आपल्या ताब्यात राहिली पाहिजे. आणि तो लगेच तिला जवळ घेतो आणि बोलतो, सॉरी राणी सरकार, मला माफ करा. काय करू मी, अहो पैशाचा खूपच इश्यू झालाय, माझ्याजवळ सध्या पैसेच नाही आहेत कारण मला कामच मिळत नाही. हे ऐकल्यानंतर अंजली बोलते, एवढंच ना, मग तुम्ही एवढा विचार का करताय? अहो मी आहे की तुमच्यासोबत, मी सगळं काही नीट करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच छान वाटत असतं. त्याच वेळेला लगेच त्या मोठ्याने बोलतात, खरं सांगू का, आता सगळं नीटच होणार. तेवढ्यात मात्र अर्णव अंजलीच्या रूममध्ये आलेला असतो आणि अंजलीला बोलतो, ताई तू या माणसाला माफ केलं असशील पण मी करणार नाही. ताई या माणसाला मी याची लायकी दाखवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आणि अंजली राकेशला तर त्याची लायकी दाखवतीलच, पण खरोखर ईश्वरी अंजलीला सगळं सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.